आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून राज्याकडून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल घेत पंधराव्या कृषी नेतृत्व समितीचा दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट कृषी पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा पुरस्कार राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत स्वीकारला आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते हा पुरस्कार आज प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान, ॲग्रिकल्चर टुडे समूहाचे अध्यक्ष डॉक्टर एम जे खान, राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील सर्व गावांचा मालेगाव तालुक्याच्या धर्तीवर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा योजनेत समावेश करावा, तसंच सरसकट कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ व खानदेश तसंच परभणी जिल्ह्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे पोखरा राबवण्यात येत आहे. सदरील प्रकल्प शेतकऱ्यांकरिता मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरत असून या प्रकल्पात परभणी जिल्ह्यातील एकूण दोनशे शहात्तर गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. परंतु शेतकऱ्यांशी चर्चा करतेवेळी प्राप्त होणाऱ्या निवेदन व ग्रामपंचायतच्या ठरावानुसार सदरील प्रकल्पात नव्यानं गावं समाविष्ट होण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर होती आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच गावांचा या योजनेत समावेश करावा अशी मागणी आतिश गरड, सिद्धेश्वर कदम, राजेभाऊ कदम, अमोल देशमुख, रामप्रसाद झाडे, बालाजी पवार, रमेश सरोदे, प्रताप सोळंके, संजय बेटकर, सुभाष गरुड, देवा पाटील आदींनी केली आहे. पालम तालुक्यातल्या मोजमाबाद इथं पोलिसांनी मोठी कारवाई करत जवळपास एक लक्ष रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. पोलीस पथकाला एका वाहनातून अवैधरित्या गुटखा आणला जात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून सापळा रचून पथकानं वाहन ताब्यात घेतलं. या वाहनामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दहा जुलै रोजी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल अठ्ठ्याण्णव हजार नऊशे बावन्न रुपयाचा गुटखा, छोटा हत्ती वाहन असं एकूण दोन लक्ष अठ्ठ्याण्णव हजार नऊशे बावन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, परसोडे, गायकवाड, नीलपत्रेवार, केंद्रे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पिढ्यानपिढ्यापूर्वीचा शिवरस्ता खुला करण्याचं काम लोकसहभागामुळे सहज शक्य झालं म्हणून शिरपूर केरवाडी येथील शंभरहून अधिक शेतकऱ्यांच्या डोक्यावरून कृषी अवजारं, खतं, बी बियाणे आदींचं ओझं उतरलंय. दोन गावातील शेकडो शेतकऱ्यांच्या पिढ्या या रस्त्यावरील चिखल तुडवीत गेल्या. पावसाळ्यात तर या फजितीला परिसीमाच राहिली नव्हती. त्यातही अतिक्रमण झाल्यानं रस्ता अरुंद झाला होता. त्यातून वाट काढून शेतात वस्ती असलेल्या लोकांना घरी ये जा करण्यासाठी नाकीनऊ यायचे. म्हणून त्यांच्यासह रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या शेतकरी एकत्र आले व त्यांनी पालम तहसीलदारांकडे रस्ता खुला करून देण्याची मागणी केली. त्यात महसूल तरतुदीचा वापर करण्यात आला. प्रशासनानं कायदेशीर प्रक्रिया पार पाडून पुढे शेतकऱ्यांच्या सहमतीनं मोजमाप करून दोन्ही बाजूच्या हद्दी निश्चित केल्या. लागलीच विलंब न करता जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याच्या कामाला देखील सुरुवात केली आहे. आगामी चार दिवसात रस्त्याची संपूर्ण काम होईल व त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला स्वतःच्या शेतापर्यंत दुचाकीसह चारचाकी वाहनं पावसाळ्यात देखील नेता येतील. परभणीतल्या धार रोडवरील समद प्लॉटिंग इथं राहणाऱ्या तीस वर्षीय युवकाचा नऊ जुलै रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमाराला सेनगाव तालुक्यातल्या भानखेडा पाटी इथं अपघाती मृत्यू झाला आहे. या अपघातात इतर दोघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी आरोपी क्रुझर जीप चालकावर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. रेहान खान यांनी याबाबतची तक्रार दिली असून फरहान खान आयुब खान असं मयत युवकाचं नाव आहे. फरहान खान हा त्याच्या सोबत शेख जावेद, शेख तुराब आणि रोहित बबन गरुड हे दुचाकीनं सेनगावहून परभणीकडे येत असताना भानखेडा पाटीजवळ समोरून येणाऱ्या क्रुझर जीप क्रमांक एम एच अडोतीस एकोणऐंशी सोळा या गाडीनं जोराची धडक दिली. या अपघातामध्ये फरहान खान गंभीर जखमी होऊन मयत झाला, तर इतर दोघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत शासन सेवेत असताना आस्थापना शाखेच्या संबंधित कर्मचाऱ्यांनी सहकार्याची अचूक माहिती वेळेत अद्ययावत करणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त होताना सर्व लाभ वेळेत देणं सोयीचं होईल. त्यासाठी आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी या नोंदी वेळोवेळी अद्ययावत होत असल्याची खात्री करण्याचं आवाहन एन एस डी एलचे सहाय्यक व्यवस्थापक सूर्यकांत तरे यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आज राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली संदर्भात आहरण व संवितरण अधिकारी यांची जागरूकता कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा कोषागार अधिकारी निलकंठ पाचंगे, अपर जिल्हा कोषागार अधिकारी महेश कुलकर्णी यांच्यासह विविध कार्यालयाचे आहरण व संवितरण अधिकारी यावेळी उपस्थित होते.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषद राष्ट्रवादी शिक्षक संघटना यांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी परभणी यांच्यामार्फत विविध मागण्यांचं निवेदन आज सादर करण्यात आलं आहे. यामध्ये अंशतः अनुदानित शाळेतील महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रतिवर्षी विनाअट टप्पावाढ लागू करावी करण्यासाठी पाठपुरावा करावा. राज्यातील शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे स्तरावरील अघोषित शाळा महाविद्यालयांना पात्र करून अनुदान आदेश वितरित करण्यात यावा यासाठी पाठपुरावा करावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर बाळासाहेब यादव, नवनाथ जाधव, नागोराव माने, पी आर जाधव, विशाल जाधव, विशाल बोबडे, गजानन सोळंके, सुधाकर कदम, मनोज गायकवाड, नीरज पौळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी तालुक्यातल्या झरी येथील बसस्थानकालगतची दोन दुकानं व एक घर गुरुवारी पहाटे फोडून अज्ञात चोरट्यांनी मुद्देमाल लंपास केला आहे. झरी येथील बसस्थानकालगत एक मोबाईल शॉपीवर या चोरट्यांनी लक्ष्य केलं. तेथून रोख बाराशे रुपयाची रक्कम लंपास केली. त्यापाठोपाठ एका हार्डवेअरच्या दुकानावर सुद्धा त्यांनी डल्ला मारला. तेथूनच या चोरट्यांनी प्रतिष्ठित नागरिक रमेश सावंत यांच्यासह कुटुंबीय बाहेरगावी गेल्याचं निमित्त साधून घरफोडी केली. त्यात या चोरट्यांनी नेमकं काय पळवलं हे कळू शकलं नाही. हे तीनही प्रकार कळाल्यापाठोपाठ ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तज्ज्ञांच्या एका पथकानं या तीनही ठिकाणचे चोरट्याचे फिंगरप्रिंट घेतले, तर श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. पोलिसांनी आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजचं तपासलं तेव्हा गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास या तीन घटना घडल्याची व अज्ञात चोरटे गाडीसह कॅमेऱ्यात कैद झाल्याची माहिती मिळाली आहे.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांच्या निर्देशानुसार विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील विविध कार्यालयाद्वारे माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत हा अभिनव उपक्रम दहा जुलै रोजी संपूर्ण मराठवाड्यात राबवण्यात आला. विद्यापीठातील विविध विषयातील शास्त्रज्ञांच्या एकूण सतरा चमूमधील पंचावन्न शास्त्रज्ञांनी आणि सातव्या सत्रातील ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील सत्तावीस गावातील एक हजार सव्वीस शेतकऱ्यांना विविध विषयावर प्रक्षेत्र भेट, चर्चासत्र, कृती प्रात्यक्षिक व शेतकरी मेळाव्याद्वारे मार्गदर्शन केलं. शहरी भागातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी परभणी शहर महानगरपालिकेअंतर्गत एकोणतीस सहायता वार्ड केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. या केंद्रावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. नियुक्त कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आज अकरा जुलै रोजी बी रघुनाथ सभागृहात संपन्न झालं. यावेळी महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर, अतिरिक्त आयुक्त मीनानाथ दंडवते, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, मुख्य सेविका विद्या दानेकर, व्यवस्थापक इख्तियार पठाण आदींनी मार्गदर्शन केलं. ताडकळस येथील धानोरा टी पॉईंट ते ताडकळस ते धानोरा जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर ऑटोरिक्षा उभा करून वाहतुकीस अडथळा निर्माण केला म्हणून संबंधित वाहन चालकाच्या विरोधात ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस जमादार नागनाथ पोते यांच्या फिर्यादीवरून गोपाळ सावंत यांच्या विरोधात कलम दोनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आरोपी गोपाळ सावंत यानं त्याच्या ताब्यातील तीन चाकी ऑटो क्रमांक एम एच बावीस व्ही पंधरा चौदा हा सार्वजनिक रस्त्यावर लावून मधोमध उभा करून वाहतुकीला व रहदारीला अडथळा होऊन मानवी जीविताला धोका निर्माण होईल अशा स्थितीत उभा केलेला मिळून आला. त्यावरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.